नमस्कार, माझं नाव द्वारका जोरवर. संस्कृत संस्कृत संवर्धन या व्हॉट्सॲप समूहासाठी मी दोन श्लोक सादर करणार आहे आणि त्याचे अर्थ सांगणार आहे. माझा पहिला श्लोक विष्णू सहस्त्रनामातील आहे. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. अर्थ स्पष्टीकरण. भगवान विष्णूंचे स्मरण केल्याने जन्मसंसाररूपी बंधनातून मुक्त होता येते. तो देव जन्मसंसार रूपी बंधनातून मुक्त करतो तो फक्त विष्णूच आहे. माझा दुसरा श्लोक आहे भगवद्गीतेतील अठराव्या अध्यायातील शेवटचा श्लोक आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. राजाने विचारले, विजय कोणाचा होणार? तेव्हा संजयाने उत्तर दिले. संजय म्हणाला, ज्या बाजूने भगवान श्रीकृष्ण परमात्मा पार्थासोबत म्हणजे अर्जुनासोबत आहेत त्या बाजूने विजय त्यांचाच होणार.
झालं.